नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांना पहिल्यांदा एक खुशखबर सांगण्यासाठी आलो आहे. ते म्हणजे NEET UG 2025 म्हणजे नेक्स्ट इयर NTA conduct करेल, CBSE conduct करेल किंवा NMC conduct करेल किंवा सरकार कोणतीही नवीन एजन्सीसुद्धा कंडक्ट करू शकते. परंतु सध्याच्या ह्या डिस्प्यूटवरती अवलंबून असल्यामुळे जे काही सध्याच्या अडचणी पाहता एज्युकेशनल मिनिस्टर असेल किंवा 7 मेंबर्स पॅनल जे आहे सेंट्रल लेवलवरती आपल्या ह्या एक्झाम सेंटरवरती नॅशनल टेस्टिंग एजन्सीला ज्या पद्धतीनं अपॉइंट केलं गेलेलं असतं त्या पद्धतीनं डिसिजन मेकिंगमध्ये 7 मेंबर्स पॅनलचा एक डिसिजन झालेला आहे. 2025साठी विचार केला जात आहे की सर्वात टाइम्स नाऊ नावाची जी काही न्यूजपेपर चॅनल आहे याच्यावरती आपल्याला एक बातमी पब्लिश झाली आहे आणि ती अशी आहे की आपण सरकारी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्याला असं इंडिकेट करणार आहे की 2025ची एक्झाम नीटची ज्या पद्धतीनं JEEची टाईपची एक्झाम होते त्या टाईपमध्ये कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीनं होण्याची शक्यता आहे. वास्तविक पाहता 2024मध्ये जवळपास 9 लाख विद्यार्थ्यांनी ऑनलाईन मोडमध्ये भारत देश लेवलवरती JEE advance नावाची परीक्षा दिलेली आहे. वास्तविक पाहता कॉम्प्युटर बेस असल्यामुळे या ठिकाणी पेन पेपरचा काही संबंध येत नाही आणि त्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्रुटी आपल्याला कमी करता येऊ शकतात, अशा प्रकारचं सेंट्रल गव्हर्नमेंट विचार करत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यामुळे जर समजा कॉम्प्युटर बेस्ड किंवा ऑनलाईन पद्धतीनं जर समजा नीटची परीक्षा 2025साठी घेतली तर ती लेस स्ट्रेसफुल एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर मोर फ्लेक्झिबलसुद्धा होणार आहे, आपल्याला फ्लेक्झिबिलिटीसुद्धा त्याची जास्त राहणार आहे. आणि अशा प्रकारची जी सिस्टम आहे ती पेन पेपर सिस्टम पेक्षा कॉम्प्युटर बेस्ड सिस्टम जे आहे ती जास्त सिक्युअर राहते आणि त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं तुम्हाला फ्रॉड करण्याची पॉसिबिलिटी कमी होत राहते. त्याचबरोबर ही जी एक्झाम आहे 2025ची नीटची एक्झाम JEEच्या पद्धतीनंच होणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीनं. त्याचबरोबर 2 सेशनमध्ये होण्याची शक्यता आहे, म्हणजे सेशन 1, 2 अशामध्ये होऊ शकते आणि त्या दोन्ही सेशनमध्ये आपला विद्यार्थी परीक्षा देऊ शकतो आणि ज्या सेशनमध्ये आपल्याला जास्त मार्क्स पडतील तो नीटचं स्कोअर कार्ड आपण वापरू शकत असतो. त्यामुळे एकंदरीत विद्यार्थ्यांचा जो एखाद्या परीक्षेच्या एकाच पेपरवरती जो स्ट्रेस राहणार आहे तो स्ट्रेस आपल्याला कमी होणार आहे. सध्याच्या मितीला आज 27 जून 2024च्या निमित्तानं आपल्या सर्वांना लेटेस्ट न्यूज मी सांगण्यासाठी आलो आहे, तो म्हणजे JEE पद्धतीनं कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन पद्धतीनं नीटची एक्झाम 2025ची कंडक्ट करण्याचा सेंट्रल गव्हर्नमेंट विचार करत आहे. त्याच्यामध्ये एज्युकेशनल मिनिस्टर धर्मेंद्र प्रधान, त्याचबरोबर इतर 7 मेंबर्स कमिटी जी असते त्या पॅनल जे असते त्यांचं पॅनल डिस्कशन होऊन त्यांचं जे काही कमिटी झाले त्या कमिटीमध्ये अशा प्रकारचा डिसिजन अगदी खात्रीलायक करण्यात आलेला आहे. एकंदरीत नीटची परीक्षा खूपच सुरक्षित बनवण्याचा प्रयत्न 2025साठी करण्यात येत आहे. नीटचा पेपर 2024चा रीनीट होईल किंवा नाही या संदर्भात आपल्याला 8 जुलैलाच लक्षात येईल, परंतु त्या दिवशी आपल्याला एखाद्या वेळेस डिसिजन फायनलच होईल असं पण नाही, कदाचित त्या दिवशी आपल्याला पुढची डेटसुद्धा मिळू शकणार आहे. त्यामुळे तोपर्यंत आपण सर्वांनी काळजी करण्याचे काम नाही आणि जोपर्यंत प्रत्यक्षात डिक्लेरेशन होत नाही तोपर्यंत पेन पेपरच पद्धतीने होणार आहे अशा प्रकारची गृहीत धरायला हरकत नाही. त्याचबरोबर विद्यार्थी आणि पालकांना एक महत्त्वाचं टॉपिक या निमित्ताने सांगायचं आहे की रीनीटची परीक्षा झाली तर आपण सगळेजण सज्ज असायला पाहिजे. त्यामुळे सर्व अभ्यास तुम्ही मन लावून करायला चालू करा. शक्यता किती आहे वगैरे हे आपल्या हातात अवलंबून राहिलेलं नाही, तरीसुद्धा आपण सर्वजण त्यासाठी सज्ज राहा, अभ्यास करा. 2024ची सुद्धा एखाद्या वेळेस परीक्षा झाली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये, आपल्या सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरना तरी निदान येऊ नये, एवढाच प्रामाणिक हेतून हा सांगण्याचा उपदेश आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ आहे तो संपूया. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.